प्रेम कपीशी आणि वार.
मनोजम मरुतुल्यं जितेंद्रिय बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जयति गिरिजा स्मरण होय सकळेचे जयति करण तेची बंधू श्रीचरण श्री गुरुंचे ते नमस्कारोनी आता. असो गौरी पुत्र गणपती, कौशल्य पुत्र रघुनंदन, अंजनी पुत्र हनुमान जनार्दन स्वामी यांच्या चरणावर साष्टांग नमस्कार करून सह्या कथेला असणार सह्याध्याला सुरुवात आहे. आणि त्याच्यामध्ये भरताना असणार म्हणले काय केलं, मला रामाची कथा ऐकायची म्हणल्याच्या नंतर हनुमंत भरतजीला कथा सांगू लागले.
अमानि जय मने स्वय रामानुभवने जगी राम रूप देखने व्रत उल्लंघन केवी घडी.
हनुमंत म्हणू लागले कारण राम रूप आहे, मग भरताची आज्ञा उल्लंघन करायचं नाही म्हणले.
बंधू दाकटा रामाचा तू यामा रामती साचा केवी उल्लंघू याची वाचा लायून कथेचा अन्वय.
राम तसा भरत आहे आणि भरताचं म्हणणं ऐकून रामाची पूर्ण कथा सांगतो म्हणले.
भरताई सावधान चित्रकुटी रघुनंदन देवनी तुम्हाचे समाधान पुढारे गमन मांडिले.
हनुमंतानं सांगितलं भरतजी तुम्हाला चित्रकूट कुट नावाच्या पर्वतात त्या ठिकाणी भेटले आणि तिथून राम पुढे निघाले.
घेऊन या गतीची भेटी सांगून या गोम गोष्टी शरभंग ऋषी जगजेटी उठा उठी उदरीला.
अगस्तीची भेट घेतली, शरभंग ऋषीची असणारा उद्धार केला. अशा प्रकारचं काही
विराज येवनी अरवासीता उतरून निघेते दवाला मेकरोनी बाण लावा मा बावो मारिला.
लागलीच असणार म्हणले इरादा असणारा आडवा आला, सीतेला उचललं घेऊन जावं लागला. इरादाचा असणारा म्हणले काही केलं, त्याला मारलं, तिथून निघाले.
जटायुषी सखे पडले यवनी पंचवटीशी राहिल्यास मनोरम रती डेराकन ठेविले जटायुषी.
जटाईचा दोस्ताना झाला, मित्रत्व झालं, पंचवटीच्या ठिकाणी राहिली. काही झालं
करिता वनय राज सौमित्र मारिले जमराज दुर्बलका माता वय त्याची लक्ष्मणासी छळू आली.
ओ सौमित्र असणार लक्ष्मणजी असणार फळमुळ आणण्यासाठी गेले. ते केळामध्ये सांबा असणारा मुले सुपर्णखेच्या मुलाला मारलं. सुपर्णखा आपल्या मुलाचा सूड घेण्यासाठी पंचवटीच्या ठिकाणी आली.
सौमित्र केले विधान सभेकचे दिले नाक कान कर दूषणा केली शरण राम लक्ष्मण मारावया.
लागलीच असणार तिथं नाक कान असणार म्हणले का हो फ्या फ्या खरंच असणार म्हणले बोंबलत गेले. त्रिशरा खर दूषण हिला आपलं ग्रान सांगितलं आणि ते युद्ध करायला आले.
चौदा सत रक्षक त्रिशराणी कर दूषण श्रीराम लक्ष्मण आपण दारुण रण करू आले.
अ तिघ जण असणार चौदा हजार उतारा असणार आला. रामाबरोबर युद्ध करू लागले. बाण घेतला, सगळ्याचा गुता उरकलेला आहे.
एकले रामे आपण मारील लागत क्षण मुक्त करून या जनस्थान तिच्या दान
डोळ्याचं पापण लावायच्या अगोदर सगळ्याचा निपात केला. आले देवाच्या मना तेथे घोडाचे जवळ बसले.
चाले ना ऐकून या ते माता तळमळीत लंकानाथ दारणा लागी उदत जळणार करू आला.
आला हेच असणारा खटकून बाण लागला. रावणाला निरोप कळाला. रावण तळमळ तळमळ करू लागला. काय झालं?
मर्गवेस दिदला मारी दासी देखतासी चाऊला तोच्या मागे कांचोळीसी श्रीराम त्यासी मारू गेला.
हो, रावणाने आपल्या मामाला मारिताला असणार बोलावलं, मीटिंग ठरवली, दोघे गेले. हा, सीतेनं हरणाला पाहिलं आणि रामाला सांगितलं, जा मला सोन्याच्या कातड्याची चोरी पाहिजे. असं बोललं. काय घडलं?
मायेचा मार्ग निघे बाहेरी राम काढून नेला धुरी जटायू करू गेला वनांतरी सीता सुंदरी एकली.
लागलीच असणार म्हणजे हरण पुढं राम माग, हरण पुढं मा हरण मा असणार राम माग होते. बरेच दूर गेल्याच्या नंतर असणार म्हणले जटाई सुद्धा नव्हता. राम गेला, जटाई गेला, सीता ऐकली होती. काय केलेलं आहे?
रक्षण ठेविला लक्ष्मण ऐकोनी माया मर्ग वचन त्याचे करून या चळण दिला दवडून सीते.
रखवाली रक्षण करण्यासाठी रामानं आपल्या भावाला लक्ष्मणाला ठेवलं. हा, नको ते शब्द बोलले. हा, काळजाला बाण लागाव तशा प्रकारचं झालं. सीतेनं लक्ष्मणाला हा दौडून लावलेला आहे.
रावण येवनी कपटे करी हरी जानकी सुंदरी जटायू धावला जट करी त्याशी मारी रावण.
रावण लागलीच असणार म्हणले पंचवटीच्या ठिकाणी पाहिलं. हा, तर असणार म्हणले सीता नेऊन सीतेला रावण घेऊन गेलेला आहे. हा, पुढे पाहिलं जटाईची गाठ पडली, तळमळ तळमळ करू लागला. जटाईचा उद्धार केला, राम पुढे निघाले.
हाता पायाविन मोदळा गबंद गिडा वयाला रामे निज बाण्याचे दिला पाटविला वैकुंठा.
लागलीच असणार ज्याला हात पाय नाही असणार कबंध नावाचा असणारा म्हणले आवाज हे अप्पाटच्या ठिप्पाट तोंड वाचलं, वनराला गेला लागलं. कुठं? समुद्राच्या ठिकाणी. तिथं असणाऱ्या रामानं बाण मारला, त्याला वध केला, पुढे निघालेले आहे.
पंपा तिरे महावीर आम्ही भेटल वानर स्वामी मिनला श्री रामचंद्र भागे थोर आमुदे.
आमचे लागलीच असणार पंपातीर नावाचं सरोवर आहे. हा, तिथं असणारी रामाची गाठ झाली. उजळले का संताचं दर्शन, देवाचं दर्शन झालं, आमचं भाग उजळलं, अशा प्रकारचा बोलला. काय सांगितलं?
वाली सुग्रीवा वैर भारी दार राज्य हिरोन जड कर्या मागालनी बाहेरी राज्य करी किष्किंधे.
लागलीच असणार म्हणले किष्किंधे नगरीच्या ठिकाणी असणार म्हणले. हा, सख्खे भाऊ पक्के वैरी असणार. वाईचा आणि सुग्रीवाचं वैर झालं. हा, वाईला असणार म्हणले वाईला उडवलं आणि सुग्रीवा बरोबर दोस्ताना केला. सुंदर कथा हनुमंत भरत तिला सांगू लागलेली आहे.
शरण आलो रामाशी रामे गुडाविल्या माशी मारून या वाळीशी सुग्रीवासी स्थापी.
लागली असणार म्हणजे म्हणून शरण जावे सर्व भावे देवाशी.
देवासी
देवाला शरण गेलो, आपलं दुःख झालेलं सांगितलं. रामानं राव आपल्या वालीला कटवलं आणि तिथलं राज्य असणार सुग्रीवाला गेलं आणि म्हणून मी रामभक्त झालो. हनुमंत बोलले
वाली सुत युवराजा करुणीची दासुतीच्या काजा दडकरे पाठविले ओझा सांगा ते मदती
दिदले. आणि प्रकारचे भांडण झाले. त्याच्यामध्ये असणार म्हणले वालीचा मुलगा असणारा अंगदे शिष्टाई करण्यासाठी असणार म्हणले पाठवला. मी त्याच्या बरोबर गेलो.
सीता सुती आणली मग निघालो लवलाई कवी सैन्य चालवित बाई दोई बाई रघुराजा.
लागली असणार गेलो, कारण सांगून ऐकणे गेल्याच्या नंतर असणार म्हणले चटकन रामाला भेटलो, रामाला देवाला घेऊन आलो, वानराला घेऊन आलो. आता असणार म्हणले काही झालं, युद्धाला सुरुवात झाली.
विभीषणाशी कवी रावणाची न मानतो त्याच्या वचनाची लाटांनी त्याशी वाला रामाशी पैशन.
लागली असताना विभीषण विभीषण आपल्या भावाला सांगू लागला, हे वागणं बरं नवं, हे वागणं चांगलं नवं का हे असणार म्हणले अयोग्य. पण रावणानं बिभीषणाचं ऐकलं नाही. बिभीषणाला लाता आणल्या, रामाला शरणाला काय बोलला,
वानर सैन्या परमिता ती पर्वत जे तिथे सागरी घालता तवरीत येळाची सेतू बांधिला.
मंदिरा लागली असणार म्हणले काय केलं, हे एक काऊन बळी आहे आणि परीक्षाचं हे द्यायच्या पुढे हा हातावर पर्वत झेलू लागले. बघतो काय सांगतो रावणाला असे बोलतात ते सगळे वाटणार बोलले. पुढे काय घडलो,
राक्षस सैन्य बहुसा मरता करता उपजली भगवंता एकाची अपराधता लोक समजता केवी मार
मारो लागली असणार म्हणले दम दम बरेचसा मारा होऊ लागला. बरेचसे लोक म्हणू लागले आणि म्हणू लागले येतो कळवळा म्हणून या, कारण म्हणले गुन्हा एखादा केला आणि सत्तेवर असणार सूर्य चालतो, ज्याची सत्तेवर हेच बोलतो, अशा प्रकारचा राम आहे.
म्हणून या
हो, मग त्या रामाची कथा असणार म्हणजे हनुमानजी बरेच दिला सांगू लागले. इथपर्यंत कथा आली आमच्या शहरात इथं पूर्ण राम आहे.
पुंडलिका हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय, हनुमान की जय.
पवन सुत हनुमान की जय.
यानंतरची जोडी वाचक म्हणून वाचक म्हणून मुंजाजी पोळ.